नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, उत्तरा नक्षत्रामध्ये काही जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे आणि तो पाऊस तेरा तारखेपासून पावसाला सुरुवात होणार आहे. तेरा ते एकोणीस तारखेदरम्यान बऱ्याच जिल्ह्यात मुसळधार पाऊस आहे, परंतु सहा आणि सात तारखेला मराठवाड्यात तसेच विदर्भात पावसाचे प्रमाण आहे, फक्त काही जिल्ह्यांमध्ये आहे. आणि शेतकरी मित्र, विशेष खास म्हणजे जे लो प्रेशर जे हवा वातावरण तयार व्हायला पाहिजे होते ते वातावरण तेरा तारखेपासून बंगालच्या उपसागरामध्ये तयार होत आहे परतीच्या पावसाला. आणि ह्या परतीचा पाऊस एकदम जोरदार राहणार आहे, कारण त्या बारा तारखेपासूनच बंगालच्या उपसागरामध्ये विशाखापट्टणम आणि भुवनेश्वर या ठिकाणी वाऱ्याची चक्राकार परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि ही चक्राकार परिस्थिती, चक्राकार वारे हे रूपांतर हे कमी दाबामध्ये होणार आहे. तेरा तारखेला हे कमी दाबामध्ये होत आहे आणि तेरा तारखेला रात्री बाराच्या टायमाला कमी दाबामध्ये रूपांतर तयार होऊन हा लो प्रेशर कंटिन्यू तेरा ते तेरा, चौदा, पंधरा आणि सोळा या तारखांना कंटिन्यू राहत आहे. कसल्याच प्रकारे लो प्रेशरचा खंड नाही. त्यामुळे महाराष्ट्रात जोरदार ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे, कारण सोळा तारखेला हा लो प्रेशर महाराष्ट्रात दाखल होत आहे. विदर्भ, अकोला तसेच जळगाव या भागामध्ये ह्या लो प्रेशरचा सोळा तारखेलाच दाखल होत आहे आणि सतरा तारखेला परत वातावरणात बदल होत आहे आणि परत अठरा तारखेपासून लो प्रेशरचे प्रमाण सतरा अठरा पासून लो प्रेशरचे प्रमाण कमी होत आहे. ते एकोणीस तारखेपर्यंत लो प्रेशरचे प्रमाण कमी होत आहे, परंतु तेरा ते चौदा या दरम्यान या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होणार. शेतकरी मित्र, सहा तारखेला नाशिक, जळगाव, अकोला, अमरावती तसेच मराठवाडा, संभाजीनगर, बीड, परभणी, हिंगोली, जालना या भागामध्ये सहा तारखेला पावसाचे अंदाज आहे. नॉर्मल ते सर्वसाधारण पाऊस पडू शकतो. तसेच हा पाऊस सात तारखेला देखील जळगाव, संभाजीनगर या भागामध्ये पावसाची शक्यता आहे आणि तिथून पुढे पावसाचे प्रमाण हे कमी होत आहे. फक्त काही जिल्ह्यांमध्ये पावसाचे प्रमाण राहणार आहे. मोजक्याच जिल्ह्यामध्ये तरी नऊ तारखेला विदर्भ साईडला पाऊस राहण्याची शक्यता आहे, तसेच नांदेड, सोलापूर या भागामध्ये. परंतु हा पाऊस परत दहा तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये नांदेड, चंद्रपूर, सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये पावसाचे प्रमाण आहे. परंतु हा पाऊस तेरा तारखेपासून काही जिल्ह्यामध्ये, म्हणजे हा पाऊस परतीचा पाऊस आहे तेरा तारखेपासून आणि तेरा तारखेला पूर्ण विदर्भ, नांदेड, तसेच हिंगोली या भागामध्ये पावसाचे अंदाज आहे तेरा तारखेला. आणि चौदा तारखेला चौदा तारखेला मराठवाडा तसेच विदर्भात जोरदार पाऊस राहणार आहे. विदर्भ साईडला नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे चौदा तारखेला. आणि मराठवाड्यात देखील जालना, संभाजीनगर या भागामध्ये पावसाचे प्रमाण आहे. तसेच सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये देखील जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे चौदा तारखेला आणि पंधरा तारखेला देखील. तसेच सोळा पंधरा तारखेला आणि शेतकरी मित्र पंधरा आणि सोळा तारखेला या जिल्ह्यामध्ये एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. तर पंधरा तारख पंधरा तारखेला मराठवाड्यामध्ये जोरदार राहणार आहे. तसेच हा पाऊस सोळा तारखेला सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, लातूर, बीड, अहिल्यानगर, संभाजीनगर, मालेगाव, जळगाव, नंदुरबार या भागामध्ये तुफान पाऊस राहणार आहे. तरी पाचच्या टायमाला हा पाऊस सोलापूर, अक्कलकोट, तुळजापूर, धाराशिव, लातूर या भागामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच बीड, अहिल्यानगर, पाटोदा, संभाजीनगर, मालेगाव तसेच वैजापूर, श्रीरामपूर, चाळीसगाव, मनमाड या भागामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे सोळा तारखेला. आणि हा पाऊस शेतकरी मित्रांनो सोळा तारखेला सतरा तारखेला पहाटे वैजापूर, श्रीरामपूर, अहिल्यानगर, पैठण तसेच मनमाड, जुन्नर, मालेगाव या भागामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे सतरा तारखेला. आणि सतरा तारखेला बाराच्या टायमाला नाशिक, इगतपुरी, जुन्नर, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, इगतपुरी, कल्याण डोंबिवली या भागामध्ये मुसळधार पाऊस पडू शकतो आणि पडणारच आहे. तरी शेतकरी मित्र, वातावरणात सातत्याने बदल होत आहे. तर हा सध्या प्राथमिक अंदाज आहे आणि पाऊस तर नक्की उतरा परतीचा पाऊस तर नक्की आहे आणि उत्तरा नक्षत्र जोरदार पाऊस राहणार आहे. परंतु त्यात मागपुढे काही तारखांना होऊ शकते. तरी तेरा ते अठरा तारखेपर्यंत हा पाऊस मुसळधार पाऊस राहणार आहे, पण त्यात तारखांमध्ये बदल होऊ शकतो. अशीच ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.